कृष्ण हरी. दिवाळी संपली, आता आपली माऊली वारकरी गुरुकुल आश्रमातील विद्यार्थी येण्याची सुरुवात झाली आहे. आज चिंचपूर येथील, चिंचपूर तालुका संगमनेर येथील विद्यार्थी लोखंडे, वाघचौरे, तांबे हे आज आण त्यांच्या पालकांनी त्यांना आणून सोडलं आहे. तर त्यापैकी विलास भाऊ लोखंडे असेल, चंद्रकांतजी वाघचौरे असेल, हे कायमस्वरूपी संस्थेला काही ना काही काही ना काही प्रत्येक वेळेस इथे राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खाऊ म्हणून काही ना काही आणतच असतात. नवे नवे वेळोवेळी पैशाच्या बाबतीतही कायमस्वरूपी संस्थेला सहकार्य करत राहतात. फीस वर्षाच्या अगोदर भरून संस्थेला सहकार्य करतात. मग असे असणारे आमचे <clears throat> विलास भाऊ लोखंडे असेल, चंद्रकांतजी वाघचौरे साहेब असेल, यांनी इथे दिवाळीत असलेल्या मुलांना, नवे येणाऱ्या मुलांसाठी सुंदर असा खाऊ म्हणून मग शंकरपाळे असतील, नवे नवे दोन गोण्या चिवडा आणून दिलेला आहे, नवे नवे कारंजे असतील, नवे नवे बटर असतील हाताने बनवलेले, नवे नवे बुंदी आहेत, असे अनेक प्रकारचे प पदार्थ त्यांनी आज आपल्या संस्थेमधील इथे राहणारे गोरगरीब अनाथ विद्यार्थी जे इथेच होते, जे घरी गेले नाही त्यांच्यासाठी मागेही असेच त्यांनी दोन तीन वेळेस मुलांना खाऊ म्हणून काहीतरी आणतच राहतात. म्हणून त्या पालकांना पुनश्च एकदा धन्यवाद. असंच सहकार्य सर्व पालकांनी करत राहावं ही सर्वांना विनंती. रामकृष्ण.